देशभरामध्ये हिट अँड रन प्रकरणी आंदोलन अधिक तीव्र. आज मध्यरात्रीपासून चालक मालक सोडणार स्टिअरिंग. देशाच्या विविध भागात दौरा करून आज 9 तारखेला मध्यरात्रीपासून हिट अँड रन प्रकरणी अधिक तीव्र आंदोलन करण्याचा निर्णय महाराष्ट्रामध्ये घेण्यात आला असून महाराष्ट्राच्या सर्व जिल्ह्यांमध्ये आंदोलन केले जाणार आहे. यामध्ये अकोला जिल्ह्यातील अकोला जिल्हा मोटर मालक वाहक असोसिएशनचे अध्यक्ष जावेद खान पठाण यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन सुरू होणार असल्याची माहिती आज आयोजित पत्रकार परिषदेत दिली आहे. देशभरामध्ये हिट अँड रन प्रकरणी आंदोलन सुरू आहे, परंतु सरकार मात्र भूमिकेवरती ठाम आहे. केंद्र सरकारने देशभरातील 25 करोड ड्रायव्हर चालकांचे संघटनांसोबत चर्चा करावी, आंदोलन दडपण्याचा प्रयत्न करू नये. तर आजपासून आंदोलनात अधिक आक्रमक करण्यात येत असून शांततेच्या तसेच लोकशाही मार्गाने आंदोलन सुरू ठेवले जाणार आहे. कोणत्याही प्रकारची हिंसा व कुठेही रहदारीस अडथळा निर्माण होईल अशा प्रकारचे वर्तन होणार नाही. शांततेच्या मार्गाने परंतु अधिक आक्रमक व तीव्र आंदोलन म्हणजेच आज मध्यरात्रीपासून चालक ड्रायव्हिंग स्टिअरिंग सोडणार आहेत. तसेच चक्काजाम देखील करण्याची तयारी आपण केलेली आहे. त्यासाठी जिल्ह्यातील चालक मालकांनी सहभागी व्हावे असे आवाहन अकोला जिल्ह्यातील सर्व चालक मालकांनी केले आहे. यावेळी अकोला जिल्हा मोटर मालक वाहक असोसिएशनचे अध्यक्ष जावेद खान पठाण, शहर अध्यक्ष गुड्डू सेठ, अकोला ड्रायव्हर असोसिएशनचे अध्यक्ष सय्यद वसीम यासह आदींची उपस्थिती मोठ्या संख्येने होती.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.